हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज आहे अमावस्या, सो न्यू मून आहे अँड पाहूया आजच्या दिवशी कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे, तसेच आज आपल्याला डिवाइन गायडन्स काय मिळतंय तेही आपण पाहणार आहोत. ह्या न्यू मूनमध्ये म्हणजे अमावस्येमध्ये नवीन पोर्टल ओपन होत असतात अँड आपल्या जीवनाची जी काही सध्याची परिस्थिती आहे त्यामध्ये सुद्धा काही चेंजेस आपल्याला आफ्टर न्यू मून अमावस्यानंतर होताना दिसून येत आहे. तर ते चेंजेस नेमके कशाच्या संदर्भात आहे, it's a positive or negative, सकारात्मक आहे की नकारात्मक आहे, या बाबतीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोटासा एक व्हिडिओ पाहणार आहोत. सो जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please protect me in this reading. कलेक्टिव्हची energy काय आहे? ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओके. तर एनर्जी आपल्याला मिळालेली आहे माता महालक्ष्मीची येथे दिसून येत आहे. आज अमावस्या आहे आणि आजच्या दिवशी आपल्याला माता महालक्ष्मीचा आशीर्वाद येथे मिळताना दिसून येत आहे. मा कालीची एनर्जी सुद्धा येथे जाणवत आहे. माता महालक्ष्मी तुमच्या जीवनामध्ये काही बदल घेऊन येत आहे आणि ते बदल आपल्याला येथे दिसून येत आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक बदल तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे. लवर्सची एनर्जी आहे अँड सेलिब्रेशन, म्हणजे तुमच्या लव्ह लाईफमध्ये आपल्याला दिसून येत आहे. इथून पुढच्या काळामध्ये सेलिब्रेशन येताना दिसून येत आहे. मे बी असू शकतो तुम्ही बऱ्याच काळापासून सिंगल राहिलेले आहात, एकटे राहिलेले आहात, बट सध्याची जी काही एनर्जी आहे यानंतरची आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आणि तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घेऊन येत आहे. तर दिसून येत आहे तुमच्या पुढील जीवनामध्ये, लव्ह लाईफमध्ये आपल्याला दिसून येत आहे, वैवाहिक जीवनामध्ये पॉझिटिव्ह बदल, सकारात्मक बदल, सेलिब्रेशन येताना दिसून येत आहे. सो क्लायमेट this reading असू शकतं काही काळापासून तुमच्या घरामध्ये वादविवाद सुरू आहेत किंवा संघर्ष सुरू आहे, नात्यांमध्ये एक प्रकारे काहीतरी डिस्टर्बन्स सुरू होतं, बट आता ते संपताना येथे दिसून येत आहे, कारण की माता महालक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद लाभलेला येथे दिसून येत आहे. तसेच तुमची जी काही ऊर्जा असणार आहे ती इथून पुढच्या कालावधीमध्ये खूप जास्त एनर्जेटिक असणार आहे. सध्याची आजची अमावस्या आहे अँड अमावस्येनंतर तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस, एक एनर्जेटिक चेंजेस तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. सो it's a shift, काही खूप मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहे and it's a spiritual shift. So हे एक आध्यात्मिक शिफ्ट होताना आपल्याला दिसून येत आहे. आध्यात्मिक पोर्टल ओपन झालेलं आहे अँड त्याच्यानंतर तुमच्या जीवनामध्ये जे काही बदल आहेत ते आपल्याला दिसून येत आहे. खूप जास्त सकारात्मक बदल आपल्याला झालेले दिसून येत आहे. अँड हे बदल असू शकतं तुमच्या जीवनामध्ये काही धनाच्या बाबतीमध्ये अडचणी असतील, रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये अडचणी असतील, कारण की लवर्सची एनर्जी आहे अँड किंग ऑफ पेंटिकल्सची एनर्जी आहे. सो ह्या सर्व एनर्जीज इंडिकेट करत आहे. इतक्या दिवस खूप जास्त निगेटिव्हिटी होती तुमच्या सर्व काही जे काही तुमचं जीवन आहे त्यावरती खूप जास्त तुमचे जे काही धन आहे, घर आहे, तुमचे नातेसंबंध आहेत, वैवाहिक जीवन आहे, तर त्यावरती निगेटिव्हिटी होती आपल्याला इथे दिसून येत आहे. काही लोकांची खूप जास्त वाईट नजर होती तर ती येथे दूर होताना दिसून येत आहे. माता महालक्ष्मी तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन घेऊन येत आहे, एक प्रकारचा उत्साह घेऊन येत आहे. Because जे काही मागील काळामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या ज्या काही खूप जास्त दुःखदायक होत्या तर त्यांची समाप्ती होताना येथे दिसून येत आहे. डेथची एनर्जी, डेथ मीन्स not मृत्यू, म्हणजे डेथ म्हणजे फक्त मृत्यू नसतो, तर त्या सगळं संपल्यानंतरच काहीतरी खूप चांगलं एक निर्माण होत असतं, एक नवीन जीवनाला दिशा मिळत असते, एक नवीन काहीतरी जन्म घेत असतं अँड तेच सध्या सुरू आहे, अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. ओके, तर मागील काही काळापासून दिसून येत आहे तुम्ही एक बर्डन फील करत होता, एक प्रकारचा दबाव होता तुमच्यावरती, एक संकटांना तुम्ही तोंड देत होतात. अनेक दिवसांपासूनची ही एनर्जी होती तुमच्या जीवनामध्ये. बट आता हे सर्व जे काही दुःख, त्रास, पेन आहे आपल्याला दिसून येत आहे, वेदना आहे, त्या निघून जात आहे. तुम्हाला डिव्हाइन तुमच्या जीवनामध्ये जजमेंट घेऊन येत आहे. तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे न्याय आपल्याला मिळताना दिसून येत आहे, जजमेंट तुम्हाला मिळताना दिसून येत आहे towards your family and career, तसेच फायनान्शियल बाबींमध्ये जजमेंट तुम्हाला मिळत आहे, म्हणजे कार्यक्षेत्राच्या संदर्भात, तसेच तुमच्या आर्थिक अडचणी ज्या काय होत्या त्यामध्ये तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये न्याय मिळताना दिसून येत आहे. तर नक्कीच काही लोकांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यावरती होती, डेव्हिल एनर्जीजनी तुमच्यावरती अटॅक केलेला होता बऱ्याच दिवसापासून. असू शकतं काही भूतबाधा म्हणा किंवा करणी म्हणा किंवा कुणाचं काहीतरी निगेटिव्हिटी म्हणा किंवा दृष्ट म्हणतो आपण, तुमच्या नातेसंबंधाला, तुमच्या जीवनाला, संसाराला लागलेले होते. परंतु आता दिसून येत आहे हे निघून जात आहे. पुढील काही काळामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये येत आहे, सकारात्मक बदल येत आहे. सो क्लेम this reading एक इमोशनली कनेक्शन तुमचं ज्यांच्यासोबत आहे त्यांच्यासोबत तुमचं जे रिलेशनशिप आहे ते इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसून येत आहे. कालावधीमध्ये ते स्ट्रॉंग होताना दिसून येत आहे. तसेच टॉवर मुवमेंट घडून गेला, कशामुळे घडून गेला तर ह्या सर्व ज्या काही ब्लॅक एनर्जीज तुमच्या जीवनामध्ये होत्या त्यामुळे एक प्रकारचा टॉवर मुवमेंट तुमच्या जीवनामध्ये घडून गेलेला आहे. सो इतर लोकांनी जे काही डिस्टर्बन्स तुमच्या जीवनामध्ये निर्माण केलं अँड इतक्या दिवस असू शकतं तुमच्या पर्सनला कोणीतरी स्वतःच्या तालावरती नाचवण्याचा प्रयत्न करत होतो, स्वतःच्या एनर्जीजने त्यांना बांधून घेतलेलं होतं. बट आता हे जे काही सध्याचं खूप जास्त असू शकतं मध्ये काही कॅओस झालेला आहे, टॉवर मुवमेंट आलेला आहे, त्यानंतर आपण म्हणतो राखेतूनच एक नवीन जन्म होतो, तशा प्रकारे तुमच्या जीवनामध्ये येथे नवीन सुरुवात होताना दिसून येत आहे. हार्टब्रेकची जी काही एनर्जी होती ती सुद्धा दूर निघून जाताना दिसून येत आहे, because परमेश्वराचा मदतीचा हात तुम्हाला येथे मिळताना दिसून येत आहे अँड खूप पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्याकडे येत आहेत. सकारात्मक बदल हे न्यू मून तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. So claim it this reading, it's a very positive sign. तर नक्कीच लवकरच विश फुलफिलमेंट होत आहे. तुमची जी काही इच्छा होती, जी काही तुमचं स्वप्न होतं ते पूर्ण होताना दिसून येत आहे आणि हे सर्व काही जे आहे ते नजीकच्याच काळामध्ये होताना दिसून येत आहे. जसं की ही व्यक्ती बसलेली आहे व्यवस्थित, खूप छान, तिच्याकडे सर्व काही आहे, तशा प्रकारची तुमची एनर्जी भविष्याची दिसून येत आहे. विश फुलफिलमेंटचं हे कार्ड आहे, तर तुमच्या इच्छा ज्या काय आहेत त्या पूर्ण होत आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग तुमची जी काय आहे त्यामध्ये वृद्धी होताना दिसून येत आहे. सपरेशनची एनर्जीमध्ये तुम्ही खूप जास्त दिवस राहिलेले आहात, दुःखी एनर्जीमध्ये खूप जास्त दिवस राहिलेले आहात, परंतु हे आफ्टर न्यू मून तुमच्या जीवनामध्ये एक खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस होत आहेत. मागील काही काळामध्ये लोकांच्या बोलण्यामुळे जे काही आरोप तुमच्यावरती झाले त्यामुळे तुम्हाला दुःखी एनर्जीमध्ये खूप जास्त स्वतःला तुम्ही बांधून घेतलं होतं, स्टक समजत होतात, परिस्थितीमधून बाहेर कसं पडायचं हे तुम्हाला समजत नव्हतं, बट आता त्यामध्ये सुधारणा होताना आपल्याला दिसून येत आहे. तर माता महालक्ष्मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. भविष्याची जी काही एनर्जी असणार आहे ती तुमची स्ट्रॉंग येथे दिसून येत आहे. पुढील भविष्यामध्ये तुम्ही जे काही पाहत आहात ते पूर्ण होणार आहे. जे काही तुमचं स्वप्न आहे तेही पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. Because ही जी व्यक्ती आहे तिच्या हातामध्ये आपल्याला दिसून येत आहे एक प्रकारे ब्रह्मांडाची ऊर्जा आहे. ही ब्रह्मांडीय ऊर्जा युनिव्हर्सशी कनेक्टेड आहात तुम्ही हे दर्शवित आहे, डिवाइनशी कनेक्टेड आहात तुम्ही हे दर्शवित आहे. सो भविष्यामध्ये जे काही तुमच्या जीवनामध्ये आतापर्यंतच्या संकटांना तुम्ही तोंड दिलेलं आहे तर भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे. बट येथे 2चं कार्ड आहे तर तुम्हाला इथे कन्फ्युजनमध्ये राहायचं नाही आहे, because आता पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक चेंजेस झालेले आहेत.
वन मोर मेसेज घेऊया. तर नक्कीच येथे दिसून येत आहे फिमेल एनर्जी होती, निगेटिव्हिटी होती तुमच्या जीवनामध्ये. सो हे तीन कार्ड इंडिकेट करत आहेत की हे निगेटिव्हिटी ह्या महिलेमुळे होती अँड त्या महिलेमुळे तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त नकारात्मक ऊर्जेने प्रवेश केलेला होता अँड तुमच्या संसाराचा एक प्रकारे नाश व्हावा या प्रकारे एनर्जी त्या व्यक्तीची, नेगेटिव्ह महिलेची येथे होती, परंतु ती एनर्जी बॅकफायर होत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग, जी कोणी निगेटिव्ह फिमेल एनर्जी तुमच्या ऑरामध्ये प्रवेश करत आहे ती एनर्जी बॅकफायर व्हावी यासाठी मी डिवाईनला प्रार्थना करते. All divine energies please backfire this all negative energies multiply by 100 times. So I think so की ही एनर्जी ह्या न्यू मूनच्या नंतर नक्कीच बॅकफायर होताना आपल्याला दिसून येत आहे. अँड तुमचं सोल पर्पज जे आहे ते तुम्ही पुढे भविष्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे करताना दिसून येत आहे अँड त्यामध्ये तुम्हाला सक्सेस खूप जास्त मिळताना दिसून येत आहे. कारण तर तुमची एनर्जी जी असणार आहे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसून येत आहे पॉझिटिव्ह चेंजेस होत आहेत, त्यामुळे पॉझिटिव्हिटीकडे तुम्ही जात आहात, सकारात्मक पोर्टलमध्ये तुम्ही एंटर करत आहात. So it's a 5D shift. So इतक्या दिवस 3D लाईफमध्ये तुम्ही स्वतःला स्टक समजत होतात, बट आता एनर्जी शिफ्ट होत आहे. So you are entering in 5D shift. So he energy backfire होत आहे. So claim it this reading and thank you so much. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुम्हाला माता महालक्ष्मीचा आशीर्वाद लाभत आहे. सो माता महालक्ष्मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. सो तुम्हालाही तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायचे आहे, जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. तर जी काही निगेटिव्ह महिला होती तिची एनर्जी तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. हे असे card it's a very rare sign की नक्कीच तुमच्यावरती काहीतरी प्रभाव होता, तुमच्या फॅमिलीवरती होता, तो दूर निघून जात आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. सर्वांना ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. 70-80% झाले तरी तुम्ही क्लेम करा, कारण की आता पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये घडून येत आहेत. तर बॉटमची एनर्जी पाहूया. तर ही एनर्जी जी काय आहे ज्यामध्ये तुम्ही स्टक आहात, परिस्थितीला झगडून झगडून कंटाळलेले आहात, बट वेट करत होतात की भविष्यामध्ये काहीतरी चांगलं होणार आहे, तर ते चांगलं होताना दिसून येत आहे, कारण की तुमचं सोल पर्पज तुम्हाला मिळालेलं आहे, जजमेंट तुमच्यासोबत मिळालेलं आहे. त्याचबरोबर क्वीन ऑफ पेंटिकलचं कार्ड इंडिकेट करत आहे की लवकरच ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. जजमेंट येत आहे, धन येत आहे, पैसा येत आहे, तसेच नातेसंबंधामध्ये सुधारणा होत आहे. So claim it this reading and thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you, thank you.